नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. जुने शहरातील हरिहरपेठ भागात आज सायंकाळी अचानक दोन गटात राडा झाला. यावेळी तुफान दगडफेक झाल्याने अनेक नागरिक जखमी झाले आहेत. काही वाहनांची जाळपोळ करण्यात आली आहे. दंगलीने उग्र रूप धारण केले. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला आहे. सध्या घटनास्थळी तणावाचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. नागरिकांनी भयभीत होऊ नये तसेच कुठल्याही प्रकारची अफवा पसरवू नये असे आवाहन पोलीस विभागाने केले आहे. ऑटो रिक्षाला धडक लागल्यामुळे ही दंगल झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.
अ, प्रथम दर्शनी ऐसा माहिती वरून अ, दोन समुदायामध्ये वाद झाला होता आणि ऑटो पेटण्यात आला होता आणि त्याच्या रिस्पॉन्समध्ये आणखी दोन बाईक पेटण्यात आली होती. अ, माहिती भेटल्यानंतर तात्काळ लोकल पोलीस तसेच आर सी पी आणि आम्ही स्वतः या ठिकाणी पोहोचलेले आहोत. सध्या स्थिती शांततेत आहे. आमची सर्व नागरिकांना अपील आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे.
तर काही आरोपींना अटक करण्यात आली आहे.
सध्या आमचा फोकस परिस्थिती नियंत्रण करण्यावर आहे आणि अकोलाचे ठिकठिक ठिकाणी फिक्स पॉईंट तसेच पेट्रोलिंग सुरू आहे. अ, ज्याने गुन्हा केलेला आहे त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल.